एका संख्येचा शेकडा दोन म्हणजे बारा, तर ती संख्या कोणती? आता एका संख्येचा शेकडा म्हणजे टक्के, दोन म्हणजे बारा, तर ती संख्या कोणती? ती संख्या आपण एक्स मानू. आता एका संख्येचा म्हणजे एक्सचा, चा म्हणजे गुणुले, शेकडा दोन म्हणजे दोन टक्के, टक्के म्हटलं की आपण भागिले शंभर करतो आणि ती संख्या होते बारा, तर ती आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे किंवा ती एक संख्या कोणती ते आपल्याला काढायचं आहे. आता बघा आता बघा दोन ने शंभरला भाग जातो, बे एक बे, बे पंचे दहा, शून्याचा भाग बसला. एक्स गुणुले एक म्हणजे एक्स छेद पन्नास बरोबर बारा. आता बाराच्या छेदामध्ये काहीच नाही म्हणजे आपण एक समजायचं, एक्स गुणुले एक म्हणजेच एक्स बरोबर पन्नास गुणुले बारा. बघा आता एक्स बरोबर बाराने शून्याला गुणले शून्य, बारा पंचे साठ, म्हणजे एक्सची किंमत आली साठ, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. कोणत्या संख्येचा पस्तीस टक्के म्हणजे तीनशे पंधरा होय? आता ती संख्या आपण एक्स मानू, म्हणून एक्स च्या पस्तीस टक्के, टक्के म्हटलं की आपण भागिले शंभर करतो, पस्तीस भागिले शंभर बरोबर तीनशे पंधरा. एक्सच्या पस्तीस टक्के पस्तीस भागिले शंभर बरोबर तीनशे पंधरा होय. आता पस्तीस आणि शंभरला पाचने भाग जातो, पाच सते पस्तीस, पाच दोन्ही दहा, शून्याचा भाग बसला, खाली आले एक्स गुणुले सात भागिले वीस बरोबर तीनशे पंधरा. आता गुणुले सात छेद वीस हे विरुद्ध बाजूला गेल्यानंतर भागिले होते, एक्स बरोबर तीनशे पंधरा भागिले सात अंश छेद वीस, एक्स बरोबर तीनशे पंधरा गुणुले वीस छेद सात. इथं गुणाकार व्यस्त झाला. आता सातने तीनशे पंधराला भाग जातो, सात एक सात, सात चोक अठ्ठावीस, खाली राहिले तीन म्हणजे पस्तीस झाले, साता पाचा पस्तीस, एक्स बरोबर पंचेचाळीस गुणुले वीस, एक्स बरोबर पंचेचाळीस दुणे नव्वद आणि हा शून्य, म्हणजे एक्सची किंमत आली नऊशे, म्हणजे ती संख्या आहे नऊशे, नऊशेच्या पस्तीस टक्के म्हणजेच तीनशे पंधरा होय, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. साठ गुणांच्या परीक्षेत बेचाळीस गुण मिळाले तर शेकडा किती गुण मिळाले? बघा साठ पैकी बेचाळीस गुण मिळाले आहेत तर शंभर पैकी किती गुण मिळाले आहेत हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजे बेचाळीस हे गुण शंभरच्या प्रमाणात किती होतात हे काढायचं आहे. साठ पैकी बेचाळीस तर शंभर पैकी किती? तिरकस गुणाकार करूया, शंभर गुणुले बेचाळीस भागिले साठ.
बघा, साठ मधला एक शून्य गेला, शंभर मधला एक शून्य गेला, सहा एक सहा, सहा सात ते बेचाळीस, खाली राहिले दहा गुणुले सात, दहा सात ते सत्तर टक्के, म्हणजे सत्तर टक्के गुण मिळाले, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.
कुल्लू नाही गावात.